जंगलाच्या दिशेने धावा आणि दिसेल त्या झाडाचा आडोसा घ्या. Eight Mahar regiment Alpha company company commander Major Parry साहेबांनी आपल्या हाताखालच्या जवानांना ऑर्डर दिली. भारताच्या दक्षिणेला असलेला आपला शेजारी श्रीलंका. श्रीलंकेतल्या नॉर्दर्न प्रॉव्हिन्सची राजधानी जाफना आणि जाफन्यातलं एक छोटंसं खेडेगाव कांथारोदाई. चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशीची संध्याकाळ. कांथारोदाई गावचा मुखिया धर्मालिंगम ह्याच्या घरी हत्यारं आणि दारुगोळा याची एक खूप मोठी कन्साइनमेंट उतरणार असल्याची टिप मिळाली उडुविल इथे पोस्टेड असलेल्या एट महारच्या अल्फा कंपनीला. मिळालेल्या बातमीची खात्री करून घेण्यासाठी वीस जवानांची एक तुकडी कॅप्टन डी आर शर्मांच्या नेतृत्वाखाली साधारण संध्याकाळचे सात वाजले असतील तेव्हा कांथारोदाईच्या दिशेने निघाली. नारळ पोफळीची झाडं, दलदल यांनी वेढलेलं कांथारोदाई एक छोटंसं आणि शांत खेडेगाव. संध्याकाळची वेळ, त्यामुळे संध्याकाळच्या काळोखात कुठलाही आवाज न करता जवान शांतपणे चालत होते. जवानांची तुकडी इच्छित स्थळी पोहोचणारच होती, इतक्यात आजूबाजूच्या घरांमधून जवानांच्या दिशेने गोळीबार होऊ लागला. कॅप्टन शर्मा आणि त्यांच्या साथीदारांनी गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलं खरं, परंतु हल्ला करणाऱ्या टायगर्सची संख्या ही भरपूर होती. काही वेळातच आपल्याजवळच्या गोळ्या संपतील आणि आपण टायगर्सच्या कचाट्यात सापडू याची जाणीव कॅप्टन शर्मांना झाली. त्यांनी उडुविल इथल्या कंपनी हेडक्वार्टरशी संपर्क साधला आणि मदतीची मागणी केली. कंपनी कमांडर, ज्यांना सगळे जवान प्रेमाने पॅरी साहब म्हणायचे, त्यांना या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आलं. रात्री बाराच्या सुमारास तीस जवानांची एक तुकडी घेऊन स्वतः मेजर पॅरी साहेब कंथारोदाईच्या दिशेने निघाले. पॅरी साहेब म्हणून ओळखले जाणारे आजचे आपले कथानायक कोण होते, कांथारोदाई इथे पुढे काय घडलं, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी Yuddhaveer चा आजचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी Dr Pushkar Shejwalkar Yuddhaveer च्या सर्व दर्शकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देत आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, आपल्या देशाचं रक्षण करण्यासाठी आपल्या सैनिकांनी ज्याप्रमाणे युद्ध लढली, अगदी त्याचप्रमाणे जगामध्येही शांतता नांदावी म्हणूनही लष्करी मोहिमा पार पाडल्या. यातलीच एक मोहीम म्हणजे एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद दरम्यान श्रीलंकेत पार पाडलेली ती मोहीम होती ऑपरेशन पवन. आजच्या युद्धकथेमध्ये पुढे जाण्या अगोदर ऑपरेशन पवन मागची पार्श्वभूमी अगदी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, खरं तर ऑपरेशन पवन म्हणा किंवा श्रीलंकन सिव्हिल वॉर हा एक खूप मोठा विस्तृत, स्वतंत्र आणि वेगळा विषय आहे. भारत आणि श्रीलंका या शेजारी राष्ट्रांमध्ये संबंध होते अगदी ऐतिहासिक काळापासून.
श्रीलंकेला म्हणजेच त्यावेळच्या सिलोनला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळालं तीन फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी. स्वतंत्र झालेल्या श्रीलंकेमध्ये मुख्यतः दोन वंशाचे लोक राहत होते. त्यापैकी बहुसंख्य म्हणजे एकूण लोकसंख्येच्या सत्तर टक्के बौद्ध धर्मातील थेरवडा पंथ मानणारे सिंहली लोक, तर एकूण लोकसंख्येच्या वीस टक्क्यांच्या आसपास असणारे तामिळ लोक, ज्यांच्यापैकी मेजॉरिटी होते हिंदू धर्म मानणारे. अल्पसंख्याक असले तरी तमिळ लोक सुशिक्षित होते, इंग्रजी चांगल्या प्रकारे अवगत असणारे होते आणि म्हणूनच सरकारी नोकऱ्यांमध्ये अधिकारपदांवरही होते. कॉलेजेसमध्ये तर ऐंशी टक्के भरणा हा तामिळ विद्यार्थ्यांचा असे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सत्तेत आलेल्या सिंहली मेजॉरिटी सरकारने मतपेट्यांचं राजकारण साधण्यासाठी आणि तमिळ वर्चस्व मोडून काढण्यासाठी नवीन नवीन कायदे निर्माण केले, अन्यायकारक अशा घटना दुरुस्त्या केल्या. उदाहरण द्यायचंच झालं तर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी करण्यात आलेली घटना दुरुस्ती, ज्याच्याद्वारे भारतातून श्रीलंकेत स्थायिक झालेल्या लाखो तामिळ नागरिकांचं नागरिकत्व हे एका क्षणात रद्द करण्यात आलं. पुढे एकोणीसशे छप्पन्न मधली सिंहला ओनली मुव्हमेंट, ज्याच्याद्वारे सिंहली भाषेला श्रीलंकेच्या राष्ट्रभाषेचा दर्जा देण्यात आला आणि देशाचा कारभार हा फक्त सिंहलीमध्ये करण्याची सक्ती करण्यात आली. परिणाम स्वरूप हजारो तामिळ नागरिकांना आपल्या नोकऱ्यांचे राजीनामे अक्षरशः एका रात्रीत द्यावे लागले. एकोणीसशे सत्तर तमिळ विद्यार्थ्यांवर कॉलेजेसमध्ये प्रवेश घेण्यासाठी लादले गेलेले निर्बंध, तमिळ चित्रपट आणि वृत्तपत्र यांच्यावर घातली गेलेली बंदी आणि या सगळ्याचा परिणाम वाढत्या अन्यायाचा मुकाबला करण्यासाठी तमिळ जनतेचं झालेलं एकीकरण. सुरुवातीच्या काळात सिंहलींना होणारा विरोध हा शांततामय मार्गाने होत होता. दंगलीच्या घटना तुरळक घडत होत्या, पण एकंदरीतच तमिळांची मागणी ही फक्त मर्यादित अधिकारांपुरतीच होती. परिस्थितीत बदल घडू लागला तो सत्तरच्या दशकात. सिंहली सत्ताधाऱ्यांपर्यंत तामिळ जनतेचा आक्रोश पोहोचत नसल्याचं पाहून शेवटी तमिळ तरुणांनी हातामध्ये बंदुका घ्यायला सुरुवात केली. या सर्वाचा टर्निंग पॉइंट म्हणजे एकोणीसशे शहात्तरमध्ये वेलुपिल्लई प्रभाकरन यांनी स्थापन केलेली जहाल उग्रवादी संघटना Liberation Tigers of Tamil Eelam म्हणजे लिट्टे किंवा एल टी टी ई या नावाने ओळखली जाणारी. मर्यादित अधिकार वगळे मुळमुळीत भाषा ही लिट्टेला जणू ठाऊकच नव्हती. प्रभाकरनची मागणी होती ती स्वतंत्र तमिळ राष्ट्राची, म्हणजेच तमिळ इलमची. एकोणीसशे त्र्याऐंशी लिट्टेने केलेल्या एका आत्मघातकी हल्ल्यामध्ये श्रीलंकन लष्कराचे तेरा सैनिक ठार झाले आणि परिणामस्वरूप the black जुलै उसळलेल्या जातीय दंगलीमध्ये हजारो तामिळ लोकांची हत्या करण्यात आली. मोठ्या संख्येने तमिळ निर्वासितांचा लोंढा हा भारताच्या आश्रयाला आला. भारतातल्या तमिळनाडूसारख्या राज्यांमध्ये मोठा जनक्षोभ उसळला आणि तमिळनाडूतले राजकारणी प्रभाकरनला उघड उघड पाठिंबा द्यायला लागले. इंदिरा गांधींच्या सरकारवरचा दबाव वाढायला लागला आणि याच काळात भारतीय गुप्तचर संघटना रॉ आणि भारतीय लष्करांनी एल टी टी ईच्या टायगर्सना प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली आणि इथे सुरुवात झाली भारताच्या श्रीलंकेतल्या हस्तक्षेपाला. तेवीस जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशी या सर्वाला कलाटणी देणारी घटना घडली ती या दिवशी भारताचे त्यावेळचे पंतप्रधान राजीव गांधी आणि श्रीलंकन राष्ट्राध्यक्ष जे आर जयवर्धने यांच्यामध्ये झालेल्या शांती करारामुळे. करारानुसार असं ठरवण्यात आलं की भारताने यापुढे एल टी टी ईला कुठलाही पाठिंबा देऊ नये आणि श्रीलंकेमध्ये शांतता प्रस्थापित करण्याच्या कामी श्रीलंकन गव्हर्नमेंट आणि तमिळ बंडखोर यांच्यामध्ये समझोता घडवून आणण्यासाठी भारताने श्रीलंकेमध्ये शांतीसेना म्हणजे Indian peace keeping force I P K F पाठवावी. तमिळ बंडखोर संघटनांनी I P K F समोर शस्त्रसमर्पण करावीत आणि शरणागती पत्करावी आणि याच्या बदल्यात श्रीलंकन गव्हर्नमेंटनी तमिळांच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा, त्यांना मर्यादित अधिकार किंवा स्वायत्तता प्रदान करावी. एल टी टी ईनी खरं तर ह्या कराराला मनापासून कधी मान्यताच दिली नव्हती, पण प्रभाकरनला अंधारात ठेवून या करारावर सह्या झाल्या आणि अननुभवी पंतप्रधान राजीव गांधींनी अपुऱ्या तयारीनिशी श्रीलंकेमध्ये शांतीसेना धाडली ती तीन ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी. सुरुवातीला शांतीसेनेचं श्रीलंकेत स्वागतच झालं, पण या सगळ्याला कलाटणी देणारी घटना घडते पाच ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याऐंशीला. याच दिवशी श्रीलंकन गव्हर्नमेंटच्या ताब्यात असलेल्या सतरा तमिळ बंडखोरांनी तुरुंगामध्ये सायनाईड खाऊन आत्महत्या केल्या आणि इथे एल टी टी ईचा भारत सरकारवर असलेला विश्वास साफ उडाला. भारतीय सैन्य पथकांवर आता एल टी टी ईचे टायगर्स हल्ले करायला लागले आणि श्रीलंकेमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी पाठवलेल्या भारतीय सेनेला आता तमिळ टायगर्सनाच मारण्यासाठी हातामध्ये शस्त्र घ्यावी लागली. या सर्व पार्श्वभूमीनंतर आता आपण परत जाऊया आजच्या आपल्या युद्धकथेकडे. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तीस जवानांची एक तुकडी घेऊन कंपनी कमांडर मेजर पॅरी साहेब स्वतः कंथारोदाईच्या दिशेने निघाले रात्री बाराच्या सुमारास. पावसाला नुकतीच सुरुवात झालेली होती. रात्रीचा मिट्ट अंधार. सुमारे साडेचार ते पाच किलोमीटरची चाल करून कांथारोदाईला पोहोचेस्तोवर रात्रीचा दीड वाजला होता. सर्वत्र सामसूम होती. धर्मालिंगमच्या घरामध्ये अंधार होता. रात्रीच्या काळोखात धोका पत्करण्यापेक्षा पहाटेची वाट पाहायचं पॅरी साहेबांनी ठरवलं आणि सगळे जवान घराला वेढा देऊन झाडीमध्ये दडून राहिले. पहाटेचे साडेपाच वाजले. जवानांची एक तुकडी घरामध्ये शिरली. घराची अगदी कसून झडती घेतली. झडतीमध्ये आक्षेपार्ह असं काहीही सापडलं नाही. शेवटी परत फिरण्याचा निर्णय पॅरी साहेबांना घ्यावा लागला. मात्र यावेळी दलदलीतून जाण्याच्या ऐवजी कांथारोदाई उडुविल रस्ता वापरण्याचं पॅरी साहेबांनी ठरवलं. हा रस्ता एका तळ्याच्या जवळून जात होता. तळ्याच्या आजूबाजूला तीन देवळं होती.
जिथे लपून बसले होते एल टी टी ईचे बंडखोर टायगर्स. भारतीय जवान आपल्या जाळ्यात अडकण्याची वाट पाहत. रात्रभरच्या जागरणामुळे झोपाळलेले, थकले भागलेले आणि पावसामध्ये चिंब भिजलेले आपले जवान तळ्याच्या दिशेने जाऊ लागले. इतक्या तिन्ही देवळांमधून जवानांच्या दिशेने गोळीबार होऊ लागला. आघाडीच्या तुकडीतले काही जवान जखमी झाले. उरलेले जवान रस्त्यावर आडवे झाले गोळ्या चुकवण्यासाठी. जंगलाच्या दिशेने धावा आणि दिसेल त्या झाडाचा आडोसा घ्या, पॅरी साहेबांनी आपल्या जवानांना ऑर्डर दिला. जवान आपल्या जखमी साथीदारांना घेऊन झाडांच्या पाठीमागे लपले आणि तिथून देवळांच्या दिशेने फायरिंग करू लागले. काही वेळानंतर आजूबाजूच्या झाडांवरून जवानांच्या दिशेने गोळ्या येऊ लागल्या. तामिळ बंडखोरांकडे A K forty seven rifles, hand grenades आणि ऑटोमॅटिक मशीन गन्स होत्या. ज्या तामिळ बंडखोरांना एकेकाळी इंडियन आर्मीनी ट्रेन केलं होतं, आता त्यांच्याच हल्ल्यात आपले जवान अतिशय वाईट तऱ्हेने अडकलेले होते. आत्ता जर का आपण पलटवार केला नाही तर हकनाक भरपूर कॅज्युअल्टीज होतील, हे पॅरी साहेबांच्या लक्षात आलं. इकडे देवळाच्या दिशेने फायरिंग करत पुढे जाणाऱ्या कॅप्टन शर्मा आणि त्यांच्या टीमनी एका पडक्या घराचा आसरा घेतला आणि तिथेच घात झाला. ते घर होतं तामिळ टायगर्सचा अड्डा, ज्याचा कानान कोपरा त्यांना माहिती होता. टायगर्सनी जोराचा हल्ला चढवला. आत लढणाऱ्या कॅप्टन शर्मा आणि त्यांच्या टीमनी पराक्रमाची शर्थ केली आणि प्रतिकार केला. बंडखोरांना पळता भुई थोडी झाली खरी, पण पळता पळता त्यांनी घराच्या खिडक्यांमधनं आतमध्ये हँड ग्रेनेड्स भिरकावले, ज्याच्यामुळे आत लढणारे कॅप्टन शर्मा आणि त्यांचे जवान हे जबर जखमी झाले. टायगर्सना आघाडीच्या तुकड्यांबरोबर लढण्यात गुंतलेलं पाहून पॅरी साहेबांनी एक धाडसी निर्णय घेतला, शत्रूच्या पिछाडीवरून हल्ला करण्याचा. पॅरी साहेब आणि मोजक्या जवानांच्या दोन तुकड्या उजव्या आणि डाव्या दिशेने रांगत निघाल्या आणि थोड्याच वेळात शत्रूच्या पिछाडीवर येऊन पोहोचल्या. पण त्यांना कुठे ठाऊक होतं की झाडावर लपलेले तमिळ टायगर्स हे जवानांच्या हालचालींवर लक्ष ठेवून होते. झाडावरून फायर झालेल्या ए के फॉर्टी सेव्हनच्या एका बुलेटनी पॅरी साहेबांच्या डाव्या मनगटाचा वेध घेतला. ते वेदनेनी कळवळले. डावा हात सुन्न पडत चालल्याची जाणीव त्यांना झाली आणि अशाही अवस्थेत पॅरी साहेबांनी झाडावरच्या त्या बंडखोराला शूट केलं. पण दुर्दैवानी एका बंडखोरानी अगदी समोरून पॅरी साहेबांवर गोळी झाडली. गोळी त्यांच्या छातीत घुसली, पण अशाही अवस्थेत या खऱ्याखुऱ्या हाडाच्या वाघाने त्या बंडखोरावरती, त्या टायगरवरती झेप घेतली, त्याच्या हातातली रायफल हिसकावून घेतली आणि हँड टू हँड कॉम्बॅटमध्ये त्याचा मुर्दा पाडला. पॅरी साहेबांच्या जखमेतून रक्तस्राव होत होता. क्षणाक्षणाला त्यांची शुद्ध हरपत होती, पण अशाही अवस्थेत रणांगण सोडायला त्यांनी साफ नकार दिला.
जखमांमधून रक्त वाहतच राहिलं, पण त्याची पर्वा न करता पॅरी साहेब लढतच राहिले. आपल्या जवानांना ऑर्डर्स देत राहिले, त्यांना मार्गदर्शन करत राहिले, त्यांना प्रोत्साहन देत राहिले. आपल्या कंपनी कमांडरचं धाडस बघून, त्याचा पराक्रम बघून भारतीय जवानांना चेव चढला. त्यांनी तामिळ टायगर्सवर नव्या जोमाने हल्ला चढवला आणि शेवटी शत्रूला रणांगणातून पळ काढावा लागला. या चकमकीत सहा तमिळ टायगर्स ठार झाले आणि कित्येक जण जखमी झाले. एट महारचे पॅरी साहेबांसह इतर तीन जवान शहीद झाले, तर नऊ जवान हे जबर जखमी झाले. या चकमकीमध्ये A K forty seven, hand grenades आणि स्फोटकं यांचा एक खूप मोठा साठा जप्त झाला. सुमारे तासभर चाललेली ही धुमश्चक्री थांबली तेव्हा आपल्या जवानांना पॅरी साहेबांचा मृतदेह सापडला. त्या दिवशी पॅरी साहेबांनी प्रतिहल्ला चढवला नसता तर भारतीय तुकडीचं आणखीन मोठं नुकसान झालं असतं. ते स्वतः शहीद झाले, पण कित्येकांचे प्राण वाचवून. अदम्य साहस, दुर्दम्य इच्छाशक्ती, शौर्य, कर्तव्य निष्ठा, स्वतःच्या प्राणापलीकडे स्वतःच्या ड्युटीला महत्त्व देत गाजवलेला पराक्रम आणि दाखवून दिलेले नेतृत्वगुण या पॅरी साहेबांच्या कामगिरीचा गौरव करण्यात आला तो भारताच्या सर्वोच्च सैनिकी सन्मानाने म्हणजेच परमवीर चक्राने. कंथारोदाईच्या या लढाईमध्ये अजरामर झालेले एट महार रेजिमेंटचे आजचे आपले कथानायक, आपल्याच मुंबईत जन्मलेले, आपल्याच मुंबईत लहानाचे मोठे झालेले Major Ramaswamy Parameswaran. मित्रांनो, आपल्या सैन्याने श्रीलंकेत पार पाडलेल्या ऑपरेशन पवनबद्दल आज खूपच थोड्या जणांना माहिती आहे. ऑपरेशन पवन म्हणजे एक चुकीचा निर्णय. ऑपरेशन पवन म्हणजे भारतीय सैन्याचं श्रीलंकेत झालेलं पानिपत किंवा अगदी आजच्या आधुनिक भाषेत बोलायचं झालं तर श्रीलंकेत झालेलं व्हिएतनाम म्हणजे ऑपरेशन पवन असं समजलं जातं. रियालिटी फारच थोड्या जणांना माहिती असते. आपल्या सैन्याला श्रीलंकेत काय चॅलेंजेस फेस करावी लागली कुणाला माहीतच नसतं. दुर्दैवाने आपण इतिहास वाचण्याची कधी तसदीच घेत नाही. असो, ऑपरेशन पवनबद्दल पुढच्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर बोलूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर कळवा आणि त्यासाठी तुमच्या प्रतिक्रिया खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Yuddhaveerला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. ऑपरेशन पवन दरम्यान शहीद झालेल्या पंधराशे भारतीय वीरांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करत मी Dr Pushkar Shejwalkar तुमचा निरोप घेतो. Yuddhaveerच्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात आणखीन एका रोमांचकारी युद्धकथेसह. तोपर्यंत नमस्कार आणि जय हिंद.